संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये आरोपींवर कठोर कारवाई होण्याची मागणी भाजपाचे नेते आमदार suresh dhas यांनी केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्यानंतर धस यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी संतोष देशमुख यांच्या हत्येतील आरोपींना बीडच्या तुरुंगात ठेवू नये, त्यांना संभाजीनगर किंवा नाशिकच्या तुरुंगात हलवण्याची मागणी केली. तसेच सरकारी वकील देशपांडे यांनी वाल्मिक कराड या प्रकरणात लढण्यास नकार दिला होता, त्याबद्दल धस यांनी सरकारकडून कारवाईची मागणी केली. ते म्हणाले की ज्या सरकारी वकिलांनी बाजू मांडण्यास नकार दिला त्यांचे सरकारी अभिवक्ता पद काढून घ्यावे. याशिवाय बीड जिल्ह्यातील न्यायालयात संतोष देशमुख हत्येचे प्रकरण चालवू नये, त्याऐवजी संभाजीनगर किंवा इतर जिल्ह्यात या प्रकरणाची सुनवाई करावी. याशिवाय बीड जिल्ह्यातील न्यायालयात संतोष देशमुख हत्येचे प्रकरण चालवू नये, त्याऐवजी संभाजीनगर किंवा इतर जिल्ह्यात या प्रकरणाची सुनावणी करावी, अशी मागणी विरोधकांकडून केली जात आहे. परंतु धस यांनी यावर विचारलेल्या प्रश्नावर उत्तर दिले की प्रकरण बीडमध्येच चालवले जावे, मात्र आरोपींना बीडच्या तुरुंगात ठेवू नका असे त्यांचे म्हणणे आहे. त्यांनी यामागचे कारण सांगताना बीड जिल्ह्यातील सामाजिक आणि राजकीय परिस्थितीचा उल्लेख केला आणि दावा केला की आरोपींना इतर ठिकाणी हलवले तर भविष्यात अडचणी निर्माण होऊ शकतात.
सन्माननीय मुख्यमंत्री महोदय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची मी आता भेट घेतलेली आहे आणि संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी उज्ज्वल निकम साहेब यांची सरकारी वकील म्हणून त्या ठिकाणी नियुक्ती करावी अशा प्रकारची विनंती केली आणि त्यांना सहाय्य करण्यासाठी अगोदर जे बाळासाहेब कोल्हे साहेब यांची निवड केलेली आहे त्यासाठी त्यांनी सहाय्य करावं अशा प्रकारची ऑर्डर काढावी अशा प्रकारची विनंती केली. लगेच माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी उज्ज्वल निकम साहेब यांना फोन केला आणि फोन करून तुमची याला संमती आहे का, कारण कोणत्याही प्रकरणामध्ये संमती संबंधित वकिलाची घेतल्याशिवाय सरकारी वकील अभियोक्ता म्हणून त्यांची नियुक्ती करता येत नाही. तर माननीय उज्ज्वल निकम साहेबांनी माननीय मुख्यमंत्री साहेबांशी आज संध्याकाळी बोलतो म्हणाले. आज पुन्हा ते संध्याकाळी बोलतील आणि बोलल्याच्या नंतर साधारणतः उद्यापर्यंत किंवा सोमवारपर्यंत ही ऑर्डर निघेल अशा प्रकारची आशा या ठिकाणी आहे. कारण हे अतिशय क्रूरतेनं भयानक स्वरूपाचं हे कृत्य असल्यामुळं त्या ठिकाणी उज्ज्वल निकम साहेबच पाहिजेत अशी त्याच्या कुटुंबियाची, माझी आणि संपूर्ण बीड जिल्ह्यातलीच नव्हे महाराष्ट्रातील जनतेची सुद्धा इच्छा आहे आणि ती पुरी करण्याच्या दृष्टीनं एक मोठं पाऊल स्वतःहून साहेबांनी फोन लावून उज्ज्वल निकम साहेब यांना फोन लावलेला आहे. ते आता सरकारी अभियोक्ता होतील अशी आशा आहे.